नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आता ही जी दृश्य पाहत आहात, ही दृश्य आहेत मावळमधील सर्वात श्रीमंत बाजारपेठ असणाऱ्या कामशेत शहरातील बस थांब्याची. होय, बस थांबा. बस थांबा जरी नसला तरी येथे बस थांबते. येथे प्रवासी दररोज थांबून तासन तास बसची वाट पाहतात. पिंपरी चिंचवडकडे शाळेसाठी, शिक्षणासाठी, आरोग्याच्या कामांसाठी, दररोजच्या कामधंद्यांसाठी जाणारी शाळकरी मंडळी, विद्यार्थी, कॉलेजचे विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, महिला, मुली अशा सर्वांना या ठिकाणी तासन तास बसची वाट पाहावी लागते. दर एक तासाने बस येते आणि तासन तास वाट पाहून नाहक त्रास सहन करावा लागतो. अक्षरशः भर पावसात, उन्हात आणि हिवाळ्यात कडाक्याच्या थंडीतही सर्व प्रवासी मंडळी रस्त्याच्या कडेला उभे राहून गाडीची वाट पाहत असतात. PMPMLची ही बस दर एक तासाने येते आणि एक तासाने आल्यानंतर या गाडीचे वाहन चालक आणि वाहक ही गाडी थेट एका दारूच्या दुकानासमोर उभी करतात. या दारूच्या दुकानातून बाहेर येणारे तळीराम, येथे दारू पिऊन येणारे मद्यपी यांचा मुलींना, महिलांना आणि शाळकरी मुलांना दररोजचा नाहक त्रास झाला आहे. मात्र त्यांचा हा त्रास पाहून PMPMLला काही प्रवाशांची दया येते असं दिसत नाही. कडाक्याच्या उन्हात प्रवासी येथेच उभे असतात. थंडीत आणि सध्या असणाऱ्या मावळातील धो धो कोसळणाऱ्या पावसातही प्रवासी येथे उभे राहून गाडीची तासन तास वाट पाहत असतात. लोणावळ्यावरनं PMPMLची बस येते, कामशेतला दर एक तासाने बस येते, प्रवाशांना घेते आणि पिंपरी चिंचवडला जाते. मात्र हा प्रवास करत असताना नागरिकांना दररोज ताटकळत उभे राहावे लागत आहे. अनेकांना उन्हात तानात उभं राहावे लागत आहे आणि गाडीची वाट बघावी लागते. पाऊस आल्यानंतर एखाद्या दुकानाच्या आश्रयाला, पुलाच्या आश्रयाला किंवा एखाद्या वाहनाच्या कडेला उभं राहून या ठिकाणी प्रवासी PMPMLच्या बसची वाट पाहत असतात आणि ही वाट पाहत असताना त्यांना नाहक त्रास सहन करावा लागतो. त्यामुळे येथील बस थांबा हा पोलीस स्टेशनच्या जवळ उभारावा किंवा मशिदीच्या मैदानाच्या समोर बस थांबा उभारावा अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. त्यामुळे नागरिक या ठिकाणावरून सुरक्षित प्रवास करू शकतात अशा प्रकारचं मत अनेक प्रवासी व्यक्त करत आहेत. हे तर झालेच, याशिवाय टोलनाका सोमाटणेला आहे आणि सोमाटण्याच्या टोलनाक्याचे, वरसोलीच्या टोलनाक्याचे 1 रुपया लागतील, म्हणून तो 1 रुपया नाहक दंड म्हणून किंवा नाहक वर कर्जाचा बोजा म्हणून, वर खर्चाचा बोजा म्हणून PMPML हा 1 रुपया नागरिकांकडून वसूल करते. नागरिकांच्या 40 रुपयाचं तिकीट 41 रुपये, कामशेत ते निगडीचे 41 रुपये तिकीट होते, कामशेत ते वडगावचं 15 रुपये तिकीट होते. प्रत्येक वेळी 1-1 रुपया नागरिकांकडून, प्रवाशांकडून जास्त घेतला जातो आणि टोलसाठी तो 1 रुपया आम्ही घेत आहोत असं तिकीट देणारे वाहक आणि गाडी चालवणारे चालकसुद्धा प्रवाशांना सांगतात. त्यामुळे वाहक चालकांमध्ये दररोज सुट्ट्याच्या पैशांवरनं तर वाद होतोच होतो, परंतु या गाडीची वाट पाहत दररोज विद्यार्थ्यांना, मुलींना, महिलांना तासन तास तळीरामांची छेडछाड होत असताना या मद्यपींकडून छेडछाड सहन करत रस्त्याच्या कडेला थांबावे लागते. त्यामुळे येथील बस थांबा लवकरात लवकर तयार करावा आणि प्रवाशांची सोय करावी अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. आणि PMPMLची बस यापूर्वी कामशेतवरून निगडी मार्गे जात होती, मात्र ती बस सेवा बंद करून थेट लोणावळा ते निगडी अशी बस सेवा केल्याने कामशेतमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना बसमध्ये बसण्यासाठी जागा उपलब्ध होत नाही. कामशेतवरून निगडी, पिंपरी चिंचवड, पुण्याकडे जाणाऱ्या प्रवाशांचे दररोज अतोनात हाल होत आहेत. सुट्ट्याच्या पैशावरनं वाद, बस थांबा नसल्यामुळे वाद, बस थांबत आहे परंतु तळीरामांच्या त्रासामुळे वाद, यामुळे दररोज प्रवासी वैतागलेले आहेत. PMPMLने बसची वेळ बदलून दर अर्ध्या तासाने बस ठेवावी अशीही मागणी होत आहे. मात्र प्रवाशांच्या या मागणीकडे PMPML दररोजपणे सर्रास दुर्लक्ष करत आहे. या संदर्भामध्ये नागरिकांमधून तीव्र संताप आणि चीड व्यक्त होत आहे. या संदर्भात शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मावळ तालुका उपाध्यक्ष संतोष राक्षे यांनी मावळ न्यूजला जी प्रतिक्रिया दिली ती प्रतिक्रिया पाहूयात. काय सांगाल अध्यक्ष साहेब, नेमकी बसची समस्या काय आहे आणि ही समस्या किती दिवसापासून आहे?
ही आता प्रथम सांगायचं म्हणजे इथं आज पूर्वी स्पेशल निगडी टू कामशेत बस होती, पण आता ती बंद करण्यात आल्यामुळे निगडी टू लोणावळा अशी बस सेवा आहे, पूर्ववत केली त्यांनी आहे त्यांनी. पण माझ्या <coughs> माहितीप्रमाणे आता ज्या पूर्ण लोणावळ्याच्या बस भरून येतात त्या पूर्ण भरून येतात. इथं लोकांना उभे राहायला जिथं नागरिक असेल, ज्येष्ठ नागरिक असेल, शाळकरी विद्यार्थी असेल, ग्रामस्थ असतील, कामगार वर्ग असेल, यांना इथं शेड नाही उभं राहायला, ऊन वारा पाऊस आपण पाहू शकता माझ्या मागे लोक उभी आहेत, एक तास झाले बस नाही आहे. आणि पूर्वी तर अर्ध्या अर्ध्या तासाला बस असताना आता त्या का बंद केल्यात मला काही माहीत नाही याच्याबद्दल. तरी माझी अशी विनंती आहे की ज्या <clears throat> अर्ध्या अर्ध्या तासाला बस चालू होत्या त्या पूर्वत त्यांनी चालू करावे. इथं बस थांबा नाही आहे, इथं बस थांबा नसल्यामुळे शेजारी दारूचं दुकान आहे, इथं शालेय विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असतील, माता महिला असतील तर यांना थोडासा इथं हा त्रास होतोय.
त्रास होतो.
तर माझी विनंती अशी की एकतर पूर्वी जो बस थांबा होता कुसगाव रोडच्या समोर मस्जिदच्या शेजारी, तिथे तो बस थांबा पूर्ववत करावा. आणि आता तो पोलीस स्टेशनच्या मागच्या बाजूला तिथं सगळ्यांना सोयीस्कर आहे, सेफ्टी जागा आहे ती, तिथं ती करण्यात यावी अशी मी विनंती करतो. आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट यांच्या वतीने मी PMPLला अशी विनंती करतो की त्यांनी ही सेवा पूर्ववत व्यवस्थित करून द्यावी.
PMPML प्रवाशांची ही समस्या कधी सोडवणार आणि प्रवाशांना कधी न्याय मिळणार? या बातमीसह ग्रामीण भागातील विविध प्रकारचे अपडेट्स आणि नवनवीन बातम्या पाहण्यासाठी सुभाष भांडेसोबत पाहत राहा, सबस्क्राईब करा, शेअर करा. सुभाष भांडेसोबत पाहत राहा फक्त Maval News. शेअर करा, सबस्क्राईब करा, फक्त Maval News. धन्यवाद.